सत्तेत येण्यापूर्वी महायुती सरकारने कर्जमाफीचे आश्वासन दिले, मात्र ते हवेतच विरले. माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफीसह संबंधित सतरा मागण्यांसाठी मोझरी येथे सुरू केलेल्या बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला समर्थन देण्यासाठी शेतकऱ्यांनी वर्धा जिल्ह्यातील हेटीकुंडी फाट्यावर गुरुवारी प्रहारच्या पुढाकारात टायर जाळत रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी प्रहारचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते. प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी प्रहार कार्यकर्त्यांनी हे आंदोलन केले. चौदा जूनपर्यंत सरकारने आंदोलनावर तोडगा काढला नाही तर हे आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराही देण्यात आलाय.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारत माता
कर्जमाफी असा कसा होत नाही, असा कसा होत नाही.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ आगे बढ़ो.
उपोषण सुरू केलेलं आहे मोजरीला, त्यांच्या समर्थनार्थ आमच्या ज्या शेतकऱ्यांच्या मागण्या आणि इतर पंधरा मागण्या ह्या जर चौदा तारखेपर्यंत जर सरकारनं मान्य केल्या नाही तर आम्ही हे आंदोलन चौदा तारखेच्या नंतर उपोषण आहे किंवा अन्य काही प पद्धतीनं त्या आमची पूर्ण वाढवायची मानसिकता आहे. म्हणून सरकारनं आजच त्या गोष्टीची दखल घेऊन आणि ह्या सगळ्या मा मागण्या मान्य कराव्या आणि आमच्या बच्चूभाऊला उपोषणापासून मुक्त करावं ही आग्रहाची सरकारला विनंती आहे. आणि जेवढे शेतकरी आमचे एरियातले सर्व आंदोलनाला आले त्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि त्यांचा धन्यवाद मानतो. तसंच पोलीस प्रशासनसुद्धा याचा स- सहकार्य झाला आम्हाला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.